नमस्कार, मी अक्षदा. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. डोंबिवली येथे घडलेल्या चैन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील आंतरराज्य टोळीचा पोलिसांकडून पर्दाफाश. दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4:30च्या सुमारास डोंबिवलीमधील चामुंडा सोसायटी गेट जवळ 90 फीट रोड ठाकुर्ली पूर्व येथे पायी चालत जात असताना
दोन इसम मोटरसायकलवरून आले व वृद्ध महिलेच्या गळ्यातील चैन हिसकावून पळून गेले. पोलिसांकडून 681/2025 प्रमाणे भारतीय न्यायसंहिता कलम 309(6) व कलम 3(5) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिवसेंदिवस अशा प्रकारच्या गुन्ह्यांची वाढ होत असल्याने या परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन कल्याण डोंबिवली परिमंडळ 3 चे उपायुक्त श्री अतुल झेंडे व सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सुहास हेमाडे यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक श्री जवाद वाड यांनी आरोपींचा शोध घेण्यासाठी डोंबिवली पोलीस ठाण्यातील शोध पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक मुपडे व पोलीस उपनिरीक्षक चव्हाण यांच्या दोन टीम तयार करून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपासात सीसीटीव्हीच्या सहाय्याने पाहणी केली असता मोटरसायकलच्या मालकाशी संपर्क साधून विचारपूस केल्यानंतर सदर पुण्यातील मोटरसायकल त्याने पुण्यातील नारायणपेठ पुणे येथील दिनांक 22 ऑगस्ट 2025 रोजी पार्क केली असताना ती चोरीला गेली. त्या संदर्भात त्याने विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. यावरून असे लक्षात आले की आरोपींनी सदर मोटरसायकल पुण्याहून चोरी करून तिचा वापर डोंबिवलीच्या गुन्ह्यांमध्ये केला. गुन्हा केलेल्या ठिकाणचा माग घेऊन त्याबाबत अधिकची माहिती गोळा केली. या गुन्ह्याचा छडा लावण्यात आला. सदर गुन्ह्यातील आरोपींचा सापळा रचून शोध घेण्यात आला व सदर आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यामध्ये प्रमुख तीन आरोपींची नावे: एक अभय सुनील गुप्ता, वय वर्ष 21, राहणार लखीमपुरा, उत्तर प्रदेश; अभिषेक ओमप्रकाश झोरी, वय वर्ष 32, राहणार फतेपूर; अर्पित उर्फ प्रशांत अवधेश शुक्ला, वय वर्ष 27, राहणार लखीमखिरी, उत्तर प्रदेश असे सांगितले. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एक गावठी पिस्तूल व चार जिवंत काडतूस मिळून आले. तसेच सोन्याचे दागिने मिळाले. त्याबाबतची अधिक चौकशी केली असता सदरचा मुद्देमाल डोंबिवली मानपाडा हद्दीतील दाखल असलेल्या गुन्ह्यातील असल्याने निष्पन्न झाले. मोटरसायकल चोरीची असल्याने गुन्हा पुणे येथे दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली. कलम 3/2025 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.